अहमदनगर जिल्हा रुग्णालयातील सिटी स्कॅन आणि डिजिटल एक्स रे मशीनचं लोकार्पण प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते झालंय. यावेळी त्यांनी जिल्हा रुग्णालयात येत्या काळात कॅथलॅब सारखी अत्याधुनिक आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अहमदनगर जिल्हा शासकीय रुग्णालयात सिटी स्कॅन आणि डिजिटल एक्स रे मशीन लावण्यात आलं आहे. या मशीनचं लोकार्पण प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या हस्ते झालं. यावेळी खासदार दिलीप गांधी, जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे, उपाध्यक्षा राजश्री घुले, जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी, डॉक्टर सुनील पोखरणा, डॉक्टर दर्शना बारवकर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रदीप मुरंबीकर, आशा गायकवाड, डॉक्टर दुर्गादास धस, संजय ठोंबरे, रवी पगारे, नलिनी गायकवाड, प्रशांत झरेकर, सचिन नरकडे, तानाजी पवार, मयूर कुलकर्णी, मोहसिन शेख, दिलीप बोंदर्डे आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री शिंदे यांच्या हस्ते वर्ग चार मधील उत्कृष्ट कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर धनंजय वारे, डॉक्टर अनिकेत कराडे यांनाही उत्कृष्ट आयसीयू सेवेसाठी गौरवण्यात आलंय. अपंगांना प्रातिनिधिक स्वरूपात प्रमाणपत्र देण्यात आली. पालकमंत्री शिंदे यांनी भविष्यात जिल्हा रुग्णालय अत्याधुनिक कॅथलॅबसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याची ग्वाही दिली.
एकूणच आपल्या जिल्ह्याची सर्वसामान्य लोकांना, रुग्णांना सेवा देण्याची हे हॉस्पिटल आहे. अतिशय आत्मीयतेने या हॉस्पिटलकडे पाहिलं जातं आणि जो माणूस अतिशय आर्थिक अडचणीत आहे, ज्याला वैद्यकीय उपचाराची गरज आहे, असा रुग्ण आपल्याकडे हा भरती होतो, त्याच्यावरती उपचार होतात. जसं खासदारांनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला इथे वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध झाल्या पाहिजेत. कॉर्पोरेट हॉस्पिटलच्या पद्धतीनं आपलं सिव्हिल हॉस्पिटल देखील आता पुढे जात असताना दिसतंय आणि म्हणूनसाठी पूर्वीच्या कालखंडामध्ये सिटी स्कॅन, एक्सरे पूर्वी व्हायचा, परंतु अत्याधुनिक एक्सरे हा होण्यासाठी जी आवश्यकता आहे ते देखील मशीन्स आपण उपलब्ध करून दिले, सिटी स्कॅन देखील उपलब्ध करून दिले. भविष्य काळामध्ये आपल्या या प्रिमायसिसमध्ये कॅथलॅब देखील सुरू होणार आहे आणि कॅथलॅब झाल्याच्या नंतर एम आर I देखील इथे उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि रुग्णांची गरज म्हणून भविष्यामध्ये नक्की त्यासाठी देखील निधी उपलब्ध करून देईल. एवढं या निमित्तानं आपल्याला सांगितलं. एका चांगल्या प्रश्नाला खासदार साहेबांनी इथे उत्तर दिलं की मला देखील आणि अनेक जणांना जर ते डिसॅबिलिटीचं सर्टिफिकेट इश्यू करायचं असतं तर ते ऑनलाईन आपली ओ एफ सीची जी काही लाईन आहे तर ती तेवढी त्या त्या कॅपॅसिटीची नसल्यामुळे ते लवकर डाउनलोड होत नाही आणि ते लवकर सर्टिफिकेट देखील इश्यू होत नाही. मग अशा सगळ्या गरजा आपल्या पूर्ण झाल्या पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न केला पाहिजे. तसंही आपल्या महाराष्ट्राच्या केंद्रबिंदू असलेलं हे अहमदनगर शहर आहे आणि इथं हॉस्पिटल असलं पाहिजे आणि हॉस्पिटलमध्ये आपलं कॉलेज असलं पाहिजे. असे एक किती बेडचं म्हणतात, फाय हंड्रेडचं बेडचं. माझ्याकडे आरोग्य सार्वजनिक आरोग्य विभागाचा राज्यमंत्री म्हणून ज्यावेळेस कार्यभार होता त्यावेळेस राज्य सरकारने या संदर्भामध्ये एक शासन निर्णय केला आहे की कुठलंही हॉस्पिटल काढायचं असेल तर पी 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 खाली आपण त्याला करू शकतो. मला असं वाटतं की कोणी जर यासाठी पुढं आला तर आपल्याला निश्चितपणाने ॲग्रीमेंट करता येईल आणि हे सिव्हिल हॉस्पिटल त्याच्यामध्ये पी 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 मॉडेलमध्ये हे जर गेलं तर निश्चित स्वरूपामध्ये त्याचा फायदा होईल.
यावेळी खासदार दिलीप गांधी यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
उपस्थित सर्वांना अशी विनंती करेन की या सिव्हिल हॉस्पिटलचं नामलौकिक नुसत्या नगर जिल्ह्यापुरतं मर्यादित नव्हे तर महाराष्ट्रात होईल अशा पद्धतीची वाटचाल डॉक्टर मुरंबीकर यांच्या नेतृत्वाखाली, डॉक्टर पोखरणा, डॉक्टर गाडे यांच्या खाली होते. म्हणून आपण जोरदार टाळ्या वाजवून यांचं अभिनंदन करूया. आणि आज मला याचाही आनंद होतो की पालकमंत्री महोदय सुरुवातीला त्यांच्याकडे आरोग्य खातं पण होतं आणि तेव्हापासून त्यांनी या खात्याच्या माध्यमातून या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या सुधारणा व्हाव्या आणि म्हणूनच डी पी डी सी मधून एवढी मोठी रक्कम देऊन त्यांनी एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये जवळजवळ दिले आणि त्याच्यातनं एका चांगल्या विकासाला सुरुवात झाली. आणि त्याच्याही पुढे जाऊन मला असं वाटतं पालकमंत्री महोदय, आपल्या पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना आयुष्यमान योजना आणली. आता त्याच्यातून पाच लाख रुपयापर्यंतचा विमा प्रत्येक <clears throat> माणसाला मिळणार आहे, त्याच्या परिवारातल्या प्रत्येक सदस्याला मिळणार आहे. या सेवेच्या आयुष्यमानच्या यादीमध्ये सिव्हिल हॉस्पिटल घेण्यासाठी या ठिकाणी त्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये असलेल्या खाजगी सार्वजनिक क्षेत्रातल्या सगळ्या हॉस्पिटलसारखीच सर्व सेवा इथं असली तर याच्यातनं पुढच्या कालखंडामध्ये सिव्हिल हॉस्पिटल स्वतःच्या स्वबळावर उभे राहतील या इन्शुरन्सच्या माध्यमातून आणि अजून उत्कृष्ट चांगली सेवा देऊ शकतील. म्हणून या दृष्टिकोनातून सुद्धा आपण आता बऱ्याच दोन्ही तिन्ही कार्यक्रम केले याचा म्हणजे सी एस आर मधून सुद्धा एच पी कंपनीला पण मी धन्यवाद देतो की त्यांनी स्कॅनिंगचं मशीन दिलं, त्याबद्दलही त्यांना धन्यवाद देतो. व्हेंटिलेटर दिले त्यांनाही धन्यवाद देतो. एका लोकांची समाजसेवा करण्याची जी इच्छा आहे ती कुठे ना कुठे काही द्यायचं आहे. म्हणून मी डॉक्टरांना मुरंबीकरला पोखरणा म्हणालो की तुम्ही मागा ना काय पाहिजे, म्हणलं जिल्हाधिकारी द्विवेदी पण इथं आहे. पालकमंत्री महोदयांना म्हणालो की इथल्या लहान सहान गोष्टीसाठी काही दहा वीस लाख रुपये पाहिजे नाही, ते आज तुम्ही या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी यांच्या आनंदात भर घालणार अजून काही देता येईल तेवढं देऊन आपलं हॉस्पिटल हे अतिशय उत्तम चांगलं व्हावं.
जिल्हा रुग्णालयात अत्याधुनिक तपासणी सुविधांबाबत जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर मुरंबीकर यांनी माहिती दिली आहे.
सव्वीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी माननीय पालकमंत्री नामदार राम शिंदे साहेब, खासदार साहेब तसेच जिल्हा परिषदच्या अध्यक्षा शालिनीताई विखे घुले, द्विवेदी सर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये लोकार्पण सोहळा संपन्न झाला. ते सी टी स्कॅन मशीन हे डी पी टी सीच्या अनुदानातून घेण्यात आलेलं आहे. याला साधारणतः एक कोटी सदतीस लाखाचा खर्च आलेला आहे. आणि सी टी स्कॅन हे जरी एक यंत्र एम आर आयच्या पेक्षा कमी हे असलं तरीही आत्ताच्या काळासाठी ही गरजेचं होतं सामान्य रुग्णालयाला. आणि त्यामुळे त्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी, रुग्णांना मेंदूला मार लागला, डोक्याला मार लागला तर ते सी टी स्कॅनच्या माध्यमातून त्याच्यावर उपचार करणं सोयीचं सो सोपं जाणारं आहे. तसेच आज दिनी डिजिटल एक्सरे जो आपल्या रुग्णालयामध्ये अगोदरच्या काळामध्ये सा सामान्य म्हणजे एक्सरे शूट करणं, त्याच्यानंतर फिल्म डेव्हलप करणं आणि नंतर मग ते पाठवणं अशी जी प्रक्रिया होती ते डिजिटल एक्सरेमध्ये आता होत नाही आहे. तेही machine H P C L कंपनीनं सी एस आर फंडातून दिलेलं आहे. तसेच दोन व्हेंटिलेटरसुद्धा त्यांनी दिलेले आहेत. असं एकूण एच पी सी एल कंपनीनं सी एस आर फंडातून सदतीस लाखाची देणगी या सामान्य रुग्णालय नगरला दिलेली आहे आणि त्याच्यापासून नगर रुग्णालयातील रुग्णांना निश्चितपणे फायदा होणार आहे.
या कार्यक्रमास अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.